कला संस्कृती गायन वादन नृत्य संगीत आणि क्रीडा यांचा मनोहरी संगम असणारा पुणे फेस्टिवल यंदा गौरवशाली छत्तीसावं वर्ष साजरं करत आहे यंदा याचं उद्घाटन शुक्रवारी तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते श्री गणेश कला क्रीडा रंगमंच सॉरकिट पुणे येथे होणार आहे छत्रपती खासदार शाहू महाराज कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भुजवणार महाराष्ट्राचे उच्च व शिक्षण मंत्री दादा पाटील केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार विधानपरिषद काँग्रेस गटनेते सतीश पाटील खासदार मेधा कुलकर्णी खासदार सुनित्रा पवार आणि खासदार इम्रान प्रताप गडी हे याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील महाराष्ट्र पर्यटन विभागाच्या पर्यटन संचालनालयाचे संचालक डॉ बी एन पाटील हे याप्रसंगी विशेष निमंत्रित म्हणून उपस्थित राहतील अशी माहिती पुणे फेस्टिवलचे उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल आणि मुख्य समन्वयक अभय यांनी पत्रकार परिषदेत दिली महाराष्ट्र पर्यटन विभागाच्या विभागाच्या पर्यटन संचालनालयाच्या पुणे शमा पवार डेक्कर मुस्लिम इन्स्टिट्यूट पुणेच्या अध्यक्षा सो अबिता इनामदार डॉ सतीश देसाई यावेळी उपस्थित होते पुणे समिती पुणेकर नागरिक महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळ आणि भारत सरकारचं पर्यटन मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने तेरा सप्टेंबरला साडेचार वाजता पुणे फेस्टिवलचं उद्घाटन होणार आहे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते व कोल्हापूरचे खासदार आदरणीय शाहू महाराज यांच्या शु ते अध्यक्षस्थान भूषवणार आहे आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे उच्च शिक्षणमंत्री चंद्रकांतदादा पाटील व केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधरजी मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्याचबरोबर विजय वडेवट्टीवार जे विरोधी पक्षनेते आहेत सतेज पाटील खासदार मेहताताई कुलकर्णी राज्यसभा सांसद आहेत आणि खासदार सुनीत्रा पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे या आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की यंदा जीवनगौरव पुरस्कार आम्ही डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी डी पाटील यांना व तसंच ज्येष्ठ व्यंगचित्रकार शीद फडणीस जे शंभरा वर्ष आता प्रारंभ केले यांना यांनाच आपण जीवनगौरव पुरस्कार देतो आहे त्याचप्रमाणे पुणे फेस्टिवल अवॉर्ड जी दरवर्षी आपण देण्यात येतो तर त्याप्रमाणे यावर्षी ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ दीपक शिकारपूर यांना तसेच सरहद संस्थेचे संस्थापक संजय नाहार यांना आपण देत आहोत त्याप्रमाणे देवरामजी गोरडे यांनी पर्यटन स्थळावर वराराजी चिंचोली येथे काम केलं त्यांनासुद्धा आपण यावर्षीचा जी पुणेफिष्ठा वाढ देतो आहे त्याबरोबर शंभर वर्ष पूर्ण झालेल्या म्हणजे स्वर्गीय प्रतापरावजी गोडसे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ जय गणेश सेवा पुरस्कार आपण शंभर वर्ष पूर्ण झालेल्या मंडळांना देतो यावर्षी गणेशपेठ पांगुळाळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांना आपण हा पुरस्कार देणार आहोत या संपूर्ण कार्यक्रम अनेक विविध कार्यक्रम आपण यानिमित्त आयोजित केलेले आहे जवळजवळ एक तासाचा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे दुसऱ्या दिवशी गणेश कलाकर्डा येथे संत तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त आपण जाऊ देवाची अगावा गावा या संत तुकाराम महाराजांच्या जीवनावर आधारित असे एक नाटिका आपण सादर करणार आहोत अडीच तासाची ही नाटिका चौदा तारखेला संध्याकाळी पाच ते आठच्या दरम्यान गणेश कलाकर्डा हो होणार आहे त्याचप्रमाणे पंधरा तारखेला हास्यकल्लोळ नावाचा कार्यक्रम जी महाराष्ट्राची आपण बघता हास्य जत्रा त्या माध्यमातून जे कलाकार आहेत त्यांच्या कलाकाराच्या माध्यमातून अडीच तासाचा कार्यक्रम हा पंधरा तारखेला गणेश कलाक्टर होणार आहे सोळा तारखेला मिस पुणे फेस्टिवल स्पर्धा आपण घेतो आहे ज्या मिस पुणे पुण्यातल्या आहे वेगवेगळ्या आपण गेली अनेक दहावं वर्ष आहे या मिस पुणेचं आणि यावर्षी अमृताजी फडणीस त्यांनी यायचं कबूल केलं आहे त्यांच्या हस्तेच आपण मुकुट आणि देणार आहोत त्याचबरोबर पुणे शहरामध्ये बालगंधर रंगमंदिरमध्ये जवळजवळ वीस कार्यक्रम आपण सादर करतो आहे वीस ते बावीस कार्यक्रम अनेक म्हणजे मोहम्मद रफी असतील आपले गुरुदत्त असतील अशा अनेक लोकांच्या जन्मशताब्दी झाल्या त्यांच्यावर आधारित आपण कार्यक्रम करतो आहे वैजंतीमाला यांच्यावर आधारित एक कार्यक्रम करतो आहे आणि मी विशेष पुणे स्पर्धाही तिथे आपण घेतो आहे त्याप्रमाणे लावणी स्पर्धा नृत्यस्पर्धा आणि यावर्षी आपण खास करून कॉलेज आणि जे शाळेतली मुलं आहेत त्यांच्यासाठी स्पर्धांचं आयोजन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे याचबरोबर ट्र ट्रॅक फास्ट ट्रॅक जे टू व्हीलर आहे ते करतोय गोल्फ कोर्सवर गोल्फ स्पर्धा घेतल्या जाणार आहे बॉक्सिंग स्पर्धा आहे आणि या पद्धतीने स्पोर्ट्स असेल सांस्कृतिक असेल सगळ्या मल्लखांब स्पर्धा आपण यावर्षी आयोजित केलेल्या आहेत अशा पद्धतीने रंगारंग असे भरपूर कार्यक्रम या दहा दिवसामध्ये आहे बालगंधर्व पेंटिंग जसं या ठिकाणी सांगण्यात आलं की आ, इंडिया बुक वर्ल्ड रेकॉर्ड हा पन्नास फुटी लांब आणि तीन फूट उंच महाराष्ट्र पर्यटनचं एकंदरीत त्याच्यावर चित्र आपण रेखाटणार आहोत आणि पेंटिंग प्रदर्शनसुद्धा गणेश कला दालनामध्ये बालगंधर्व कला दालनामध्ये आपण केलेलं आहे आणि आठ ते दहा चित्रकला स्पर्धा सुद्धा बोलायसाठी आपण त्या ठिकाणी ठेवणार म